नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच जणांनी मला कमेंट्स केल्या व्हिडिओ का येत नाही आहे, त्यासाठी मी तुमची मनापासून आभारी आहे. पण माझ्या घशामध्ये ना एवढा प्रॉब्लेम झालेला, मला कसले तरी ॲलर्जी झालेली आणि त्यानंतर ना म्हणजे एक महिना मला खूप वेदनेमधून जावं लागलेलं आहे. प्रचंड आग होत होती आणि असं वाटायचं की सुरुवातीला तर ना मला जवळपास जूनपासूनच थोडासा अगदी नॉर्मल त्रास होत होता की मला वाटलं की पावसाळा सुरू आहे आणि त्या जूनमध्ये मी आईस्क्रीम वगैरे खाल्लेलं म्हणून घसा दुखत असावा. पण म्हणजे ना नंतर उन्नतीचं ऑपरेशन झालं त्यावेळेसही नॉर्मल मला टोचल्यासारखं फील होत होतं, पण त्यावेळेसही असंच वाटत होतं की प्रवास सुरू आहे आणि मी गोळ्या पण घेतलेल्या डॉक्टरांना दाखवून, पण नॉर्मली घशाचं जे आपल्याला दुखणं असतं तसंच म्हणजे वाटलेलं. पण नंतर मी जशी परत इकडे आलेली आणि मी 5 दिवस कंटिन्यू व्हिडिओ टाकलेले, त्या आठवड्यात मला इतका त्रास वाढला की मला एका मिनटापेक्षा ना जास्त बोलणंही शक्य होत नव्हतं. म्हणजे बोललं ना तरीही मला खूप वेदना व्हायच्या. जवळपास ना मी इथे 4 डॉक्टरांना दाखवलेलं. 2-3 दिवस बरं वाटायचं, परत ना औषधं संपायला आली का परत मला त्रास होत होता. म्हणजे खाताना पण आग होत होती, असं वाटायचं छाले होत आहेत की काय. छाले मला बऱ्यापैकी वेळेस होतात, पण मग औषधं घेऊन पण ना म्हणजे ते कमीच होत नव्हतं. मग आता मला जरा पण 8 दिवसापासून ना मी परत दुसऱ्या डॉक्टरांना दाखवलेलं, मग त्यांचा बऱ्यापैकी फरक पडलेला. आता तरीही मला 20% थोडा त्रास आहे, पण मलाही अगदी खूप बोर होत होतं, कारण की घरातली कामं झाल्यानंतर ना मुलं शाळेत गेले की आपला आणि मिस्टर ऑफिसला गेल्यानंतर ना वेळ जात नाही आणि यूट्यूबमुळे ना जास्त प्रमाणात बिझी झाल्यामुळे ना वेळ कसा जातो हे समजतच नव्हतं मला आतापर्यंत. पण ह्या एका महिन्यामध्ये म्हणजे वेदनेसोबत ना रिकामपण पण आलेलं आणि म्हणजे आपण ज्यावेळेस खूप फ्री असतो ना तर त्यावेळेस कुठल्या परिस्थितीतून जातो हे मी तुम्हाला सांगायला नको, कारण की प्रत्येकालाच यातला अनुभव आलेला असतो. एक वेळ अशी आली होती की मला साधी फोडणीचाही खूप त्रास जाणवायचा, म्हणजे फोडणीच्या वासाने किंवा काहीही म्हणजे आपण अगदी तीव्र वास ज्याच्याने आला ना त्यानंतर ना मला आग सुरू होत होती. पण आता देवाच्या कृपेने मी खूप देवाला विनंती केलेली की चांगलं करून टाक देवा माझा घसा, कारण की आपल्या शरीराचा प्रत्येक अवयव किती महत्त्वाचा आहे ना, ज्यावेळेस आपल्याला वेदना होतात त्यावेळेसच कळत असतं. सगळ्यात मोठी चूक मी ही केलेली की मी डॉक्टरांकडे उशिरा गेलेली. जर आपलं थोडंही दुखत असेल ना की आपलं नॉर्मल आहे म्हणून ना दुर्लक्ष करायचं नाही, कारण की काय होतं म्हणजे स्पेशालिस्टकडे लगेच जायला हवं. आपण नॉर्मल दुखतंय, मग काय नाही, आता पाऊस पडतोय म्हणून घसा तर थोडं दुखणारच, हे मी हा विचारामुळे लेट झालं आणि ते माझं घशातलं दुखणं खूप जास्त प्रमाणात वाढून गेलेलं होतं. मुली क्लासेसला गेलेल्या होत्या आणि ना मी पटकन हॉल आवरून घेतला. उन्नतीचं ना त्या दिवशी राधाकृष्णाचं म्हणजे डान्स होता शाळेमध्ये, म्हणून मग ना बऱ्यापैकी साहित्य बाहेर आलेलं होतं तयारी करण्यासाठी. तर तिने खेळण्यासाठी बरेचसे खोकेही जमा करून ठेवलेले होते, तेही मी सगळे ना फेकून देण्यासाठी काढलेले, कारण की ती जर घरी असली तर ती फेकू देत नाही. मग ती शाळेत गेल्यामुळे ना पटकन ते सगळे फेकून दिलेले. नंतर मी पोहे बनवून घेतलं नाश्त्याला, मुलींना सकाळी टिफिनला थोडं दिलेलीच होती भाजी पोळी. आणि नंतर भांडी जी जमा झालेली होती ना ती घासून घ्यायची होती. भांडे तर ना रात्री झोपतानाही घासून म्हणजे मी झोपते, परत सकाळी चहाचे, नाश्त्याचे, जेवणाचे असे जमा होतच जातात. आणि स्वतः घरी जर भांडी घासली ना तर काय होतं, आपल्याला थोडंसंही काही खराब दिसलं ना आपण लगेच ते पटकन घासायला घेतो. आणि मावशींना कसं असतं, बंधन येतं की पटकन जास्तीची रोजचीच भांडी आपली खूप जास्त असतात, म्हणून मग ती देता येत नाही. आज तसंच झालेलं. मग माझ्याकडे ना मी जे कपाट वगैरे थोडं आवरून घेतलं होतं, तर हे बॉक्स जे दिसत आहेत तर ब्राऊन कलरचे ते खाली झालेले. मी बऱ्यापैकी त्याच्यातला सामान जो लागत नव्हता ना तो टाकून दिलेला आणि खोके पण होते त्यामध्ये विनाकारण जमा केलेले उन्नतीने. तर ते 3-4 बॉक्स असे माझे खाली झालेले, ते पण मग मला थोडे धुळीने म्हणजे धूळ बसलेली दिसली तर लगेच ना मी ते पण घासण्यासाठी घेऊन घेतले. तर असा प्रकार होतो की स्वतः घासलं की लगेच आपण जेही खराब झालेलं असलं ते घासायला काढून घेतो, पण प्रत्येकाकडून हे शक्य होत नाही. मी भांडी घासेल तोपर्यंत उन्नतीचं 10:40पर्यंतच शाळा होती. उन्नती तो घरी आलेली होती, तिनेही पोहे खाल्लेलं. मला तर ना भांडी घासताना ना इंस्टाग्रामवरचा हा रील नेहमी आठवतो. चाय पीती हूँ बर्तन मांजती हूँ, नाश्ता करती हूँ बर्तन मांजती हूँ, खाना बनाती हूँ बर्तन मांजती हूँ, शाम को फिर चाय बनाती हूँ फिर बर्तन करती हूँ, फिर रात का खाना फिर बर्तन करती हूँ, सोकर उठती हूँ फिर बर्तन. हा रील तुम्ही ज्यांनी बघितलेला असेल ना त्यांना नक्कीच खूप हसायला येईल. एकदम भारी म्हणजे स्त्रिया त्यांची कलाकारी दाखवतात आणि ते पण खरंच पटण्यासारखं आहे, कारण की ह्या सगळ्या क्रिया केल्या ना दिवसभर भांडी आणि गॅस ओटा यांच्याशी काही आपलं नातं म्हणजे संपतच नसतं. असं वाटतं की आता हा झाली भांडी, पण परत मुलं शाळेतून आली की किंवा मुलं घरी असल्यावरती ना प्लेट तर इतक्या निघतात विचारायलाच नको.
कुठून अगदी 10-10 मिनटात 10-10 मिनटात ना बेसिनमध्ये हळूहळू ग्लास आणि प्लेट्स ह्या जमाच होत असतात. दिवसभरातनं जवळपास 25 ते 30 ग्लास नक्कीच घासावे लागतात. डबल डबल जरी घासले ना तरी कमी पडतात. एवढे ग्लास, दोनच मुली एवढे ग्लास काढत असतात. एक घोट पाणी पितात, परत ग्लास ठेवतात घासायला. परत म्हणजे नंतर ना मला ना कळण्याचंही दळण म्हणजे बनवायचंच होतं. कळण्याचं पीठ, कळण्याची भाकरी तुम्हाला बऱ्यापैकी जणांना माहिती असेल किंवा बऱ्याच जणांना माहिती नसते. ज्वारी 1 किलो ज्वारी घेतली तर अर्धा किलो उडदाची काळी साल असलेली डाळ घ्यायची असते आणि त्याच्यातनं मी 1 चमचा मेथीदाणे, 2-3 चमचे धने, 2-3 चमचे जिरं, अर्धा चमचा ओवा असं हे दळतानाच टाकत असते आणि चवीपुरता मीठ. याची भाकरी बनवली जाते, खूप छान लागते. मी बऱ्याचदा दाखवलेली. मला दळणही दळायचं होतं कारण की क्लासलाही सोडायला जायचं होतं तनिष्काला, तर तेव्हाच मी गहू आणि कळण्याचं पीठ दळून आणणार होती. क्लासला सोडवायला गेली ना त्यावेळेस येताना ना मी भाजी आणलेली, कांद्याची पात 10 रुपयाला आणि 10 रुपयाला शेपू, 10 रुपयाला मेथी असं आणलं होतं. पण पावसाच्या बऱ्यापैकीच म्हणजे चांगल्याचपैकी ओली झालेली होती पालक वगैरे. शेपू आणि कांद्याची पात छान होती, म्हणून मग ते सगळंच ना मी संध्याकाळी ना आपले थालीपीठ बनवणार होती ज्वारीच्या पिठाचे, म्हणून मग स्वच्छ धुवून घेतली कांद्याची पात आणि असे कापून ठेवणार होते की जेणेकरून ती म्हणजे फ्रीजमध्ये जर ठेवली असती ना अशीच तर सडून गेली असती. मग अशी कापून ठेवली, जी खराब होती ती फेकून दिली. नंतर त्यानंतर ना शेपू आणि पालकचीही मला भाजी बनवायची होती, तर तीही मी सोबतच निवडून घेतलेली आहे. जितकं व्हिडिओ टाकला नाही ना तुम्हाला जेवढं खाली पण वाटतं ना तेवढंच मलाही खूप असं काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, करमतच नाही मला. असं इतकं बोर झालं होतं ना ह्या महिन्यामध्ये. मी मिस्टरांना सारखं सांगायची की मला खूप बोर होतं आहे, मला करमत नाही, कारण की इथे माझी तेवढी ओळख पण नाही आहे आणि बोलायला पण कोणी नाही आहे. नाशिकला कसं बिल्डिंगमधून जाताना ना येताना जाताना दिसत असतात सगळे लिफ्टमधून किंवा पॅसेजमध्ये किंवा खालीही गेलं ना, आता ओळखी झाल्या आहेत बरेच वर्ष राहिल्यामुळे. मग मी मिस्टरांना सांगायची की मी जाते परत नाशिकला, तुम्ही राहा इथे. पण ते तर हो म्हणतात, पण आपलाच जीव नाही म्हणतो की नको, जेवणाचे हाल नको व्हायला मिस्टरांचे, म्हणून मग परत इथं म्हणजे थांबते. प्रतिभाताईंनीच ना मला त्या दिवशी मी जो शेवटचा व्हिडिओ टाकला होता ना तेव्हाच कमेंट्स केली होती की आपल्या स्त्रियांची म्हणजे स्वतःने स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, हेल्थवरती म्हणजे व्हिडिओ बनव. खरं तर मी बनवणार होती, पण त्यानंतर माझी स्वतःला म्हणजे काळजी घेण्याची वेळ आलेली आणि यावेळीचं जे दुखणं होतं ते एवढं भयंकर होतं ना, मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत. असं कुणालाच नको व्हायला. मी नक्कीच प्रार्थना करेल देवाला, कारण की मनामध्ये एवढी वेगवेगळे प्रकारचे निगेटिव्ह विचार येतात अशा वेळेस आणि भीती वाटते. मी डॉक्टरांना स्वतःहून सांगत होती की म्हणजे डॉक्टर बोललेले की जर नाही फरक पडला की एंडोस्कोपी वगैरे करावी लागेल ना, म्हणजे घशातली, नाकाची. पण मला ॲलर्जी बऱ्यापैकी होत असते धुळीची किंवा तीव्र वासाची. पण ह्यावेळेस जे झालं होतं ना ते कशामुळे झालं मलाही लक्षात नाही आलं, पण खूप भयंकर झालं होतं. पण खरंच आपण प्रत्येक स्त्रियांनी ना स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. घरातल्या सगळ्यांची काळजी घेण्याआधी आपण स्वतःची काळजी घ्यायला हवी, मला हे लक्षात आलेलं. कारण की आपण असू तरच आपली फॅमिली आहे, म्हणजे आपण त्यांची काळजी घेऊ शकतो. म्हणून तुमचंही थोडं जरी दुखलं ना तर लवकर डॉक्टरकडे जात जा, कारण की ना डॉक्टर पण खरंच देवच आहेत, त्यांच्याशिवाय काहीच नाही. आपण म्हणजे घरगुती इलाजाने कधी बरेच होऊ नाही शकत मला असं वाटतं. ज्यावेळेस तीव्र वेदना असतात ना डॉक्टरांशिवाय इलाज नाही आहे. आपण थोडं काय करतो स्त्रिया, घरात कुणाचं मुलांचं किंवा मिस्टरांचं दुखलं ना त्यांना पटकन जा डॉक्टरांकडे असं करतो, आणि स्वतःवर आलं तर आपण हां जाऊ करू काय नाही एवढं तेवढं चालू असतं, याच विचाराने आपण दुर्लक्ष करतो आणि ते कुठल्या कुठे वाढून जातं. ना ह्या मिरच्या पण आणलेल्या होत्या, 2 दिवस झाले होते आणि ना नेमकं करायचं उद्या करू उद्या करू मध्ये राहून जात होतं. पण विचार केला की आज करूनच टाकू, नाही तर त्या खूप अशा मऊ जर पडल्या असत्या ना मग नंतर काही चव लागली नसती आणि शिजायलाही थोडा त्रास होतो. पावसाळ्यामुळे कसं भाज्या लवकर खराब होतात. खानदेशात ना या मिरच्या कढीसोबत हमखास केल्याच जातात आणि गावाकडे ना आठवड्यात एकदा तरी नक्कीच करतात. आपण म्हणजे आमच्याकडे एखाद्या महिन्यात किंवा 2-3 महिन्यात केल्या जातात, पण गावाकडे आमच्याकडे खूप प्रमाणात म्हणजे अगदी बारीक मिरच्यांच्या पण या पीठ मिरच्या करतात आणि लोकं शेतात आवडीने खातात. नंतर ना मी म्हणजे श्रावण सोमवार होता ना त्या दिवशीच कूट केलेलं होतं, ते जरा जाडसर केलेलं होतं, तर 1 चमचाच शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि 7-8 चमचे असं आपलं हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. थोडेसे जिरं, लसूणही टाकतात बरेच जण यात, पण मला जरा घाई होती म्हणून काही मी निवडलेला नव्हता. थोडीशी हळद, थोडं तिखट, थोडेसे ओवा पण टाकलेल्या मी यावेळेस आणि धने जिरे पूड. अगदी साध्या नुसत्या पिठाचं मीठ टाकून आणि तिखट टाकून पण केल्या ना, हळद टाकून, थोडा हिंग वगैरे, तर अगदी चविष्ट लागतात या मिरच्या. खूप काही टाकण्याची पण गरज नाही आहे. एक पळी तेल टाकलं आणि चवीपुरता मीठ टाकलं आणि हे मिश्रण मी पाणी टाकून ना मिक्स करून घेतलेलं.
ज्या एकदम ग्रीन आता बघा ह्या सीझनमध्ये येत आहेत त्या मिरच्या थोड्याशा जाडसर असतात पण लांब असतात. अशा म्हणजे या ज्या पीठ मिरच्या करण्याच्या आहेत त्याऐवजी आपण नेहमी डेलीला वापरतो ना त्या पण एकदम चविष्ट लागतात पीठ मिरच्या, कारण की या तिखट नसतात ना म्हणून यांची चव थोडी कमी येते, पण थोडं तिखट आणि पीठवाल्या मिरच्या एकदम भारीच आणि चटकदार बनतात. तुमच्याकडे ना यापेक्षा बारीक जरी मिरच्या असतील ना तर त्याही बनवून बघितल्या ना तर त्याही मस्तच लागतील. बरेच जण तर बनवतातच, पण बरेच जण मिरची तिखट असते म्हणून बनवत नाही. पण कधीतरी तोंडाची चव बदलवायची असेल, छान असं चटकदार खायचं असेल ना तर हा न तळता म्हणजे कमी तेलामध्ये होणारा म्हणजे भजी ऐवजी असा पदार्थ आहे. बऱ्याच दिवसापासून ना या पॅनचा उपयोगच केलेला नव्हता. यातनं लवकर करपतं म्हणून मग मी शेंगदाणे भाजायला किंवा आपलं रवा वगैरे भाजण्यासाठीच उपयोग करते. हे नाशिकलाच होतं. मी मागच्या वेळेस ज्यावेळेस मी भांडी आणली होती व्हिडिओमध्ये दाखवलंही होतं त्यावेळेस आणलेलं. तर आज म्हटलं यामध्ये ना या मिरच्या बनवून बघू होतात का चांगल्या. तर यामध्ये ना मी 2 पळ्या तेल टाकलेलं, ते भांडं बऱ्यापैकी काळं झालं आहे, कारण की मी नाशिकला गेल्यावरती ना इंडक्शनवरती ना यामध्ये पोळ्या बनवायची आणि बऱ्यापैकी पोळ्या इंडक्शनवरती जर आपण कधी स्वयंपाक करत नसू ना तर किती हाल होतात हे माहितीच असेल तुम्हालाही, कारण की इतक्या म्हणजे करपून जायच्या पोळ्या बऱ्यापैकी, काही चांगल्या व्हायच्या, तर त्यामुळे हे स्टीलचं पॅन जरा लालसर पडून गेलेलं आहे. आता त्यालाही चांगलं घासण्याची वेळ आलेली आहे. अशा पद्धतीने मी मिरच्या ठेवून दिल्या पॅनमध्ये आणि म्हणजे बऱ्यापैकी जेवढ्या मिरच्या होत्या ना त्या सगळ्या तिथे ॲडजस्ट झालेल्या. थोडं जे पीठ तळाशी शिल्लक होतं ना त्यामध्ये थोडं पाणी टाकलं आणि हे मी या मिरच्यांमध्ये टाकून दिलं आणि वरून झाकण झाकून वाफण्यासाठी ठेवून दिलेल्या आहेत मिरच्या. अगदी झटपट 7-8 मिनिटातच मिरच्या म्हणजे तयार झालेल्या, चांगल्या बनलेल्या, पण लोखंडी तव्यामध्ये जास्त चांगल्या होतात असा मला ह्या पॅनचा अनुभव आलेला. त्यानंतर ना शोपू पालक मला अगदी साधीच लसूण जिऱ्याची फोडणी देऊन भाजी बनवायची होती. अगदी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून पातळ भाजी बनवतो ना अगदी तशीच बनवायची होती. 4 दिवसापासून ना आमच्याकडे कंटिन्यू पाऊस सुरू आहे, त्यामुळे ना खूप असं अंधार पडलेल्यासारखं वाटतंय, असं मंद मंद वातावरण वाटतं ना अगदी तसंच झालेलं आहे. त्यामुळे ना बऱ्याचदा कामं करायची पण इच्छा होत नाही, पण कामं तर आपल्याला करावीच लागणार. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि स्वतःचीही तुम्ही नक्कीच काळजी घ्या. मी जशी चूक केली तशी तुम्ही करू नका. जर थोडंही दुखलं ना लगेच आधी डॉक्टरांकडे जा, नॉर्मल जरी वाटत असेल तरी. शोपू पालकची ना आमच्याकडे ही झटपट अशी खानदेशात ही पण भाजी बनवली जाते, प्रत्येकाकडे वेगवेगळी बनवली जाते. तर शेंगदाण्याचं कूट लावून अशा पद्धतीने आमच्याकडे भाजी बनवली जाते. चला भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.